भाऊबीज स्पेशल चिकन थाळी नक्की बनवून बघा. चिकन खर्डा आणि काळ्या मसाल्यातले चिकन खूप इझी आणि सोपी रेसिपी आहे. नमस्कार मैत्रिणींनो, तर चला आज आपण बनवूया चिकन थाळी. आपण चिकन खर्डा आणि काळ्या मसाल्यातले चिकन बनवणार आहोत. तर हे चिकन खरड्यासाठी लागणारे साहित्य आहे. साहित्य बघून घ्या. हे चिकन आहे एक किलो, हे दहा लोकांसाठी आहे दोन किलो चिकन. हे एक किलो चिकन आहे. हे कोथिंबीर, हिरवी मिरची, हे दोन टमाटर आणि एक कांदा आणि एक नारळ आहे मध्यम आकाराचं, आणि हे हळद आणि अद्रक लसूण पेस्ट आहे. दोन गड्डे लसूण आहे हा, आणि हा चिकन मसाला आहे. आणि आता हे बघून घ्या तुम्ही, हे रश्श्यासाठी आपल्या काळ्या मसाल्यासाठी हे एक किलो चिकन आहे. हे ग्रेव्हीसाठी चार कांदे आणि एक टोमॅटो, अद्रक लसूण पेस्ट, दोन गड्डे लसूण आहे हा, आणि हा काळा मसाला आहे घरचा. ह्यामध्ये सगळे खडे मसाले आहेत. आणि हे खोबरं, अर्धा खोबरा आहे. तर हे आपण गॅसवर भाजून घेऊया अगोदर. तर आता आपण हे काळ्या मसाल्यातलं चिकन बनवण्यासाठी हे चार कांदे असे आपण भाजून घेऊ आणि एक टोमॅटो. तर हे असं व्यवस्थित भाजून घ्यायचं, आपलं लक्ष ठेवायचं कोण पुन्हा जास्त हे होते वगैरे. तर आता आपण ह्याला अद्रक लसूण लावून घेऊया. तर आता आपले हे कांदे भाजलेले आहेत, तर हे वरचा पाचोळा काढून घ्यायचा, असं हे टोमॅटोवरचं बी असं साल्टं काढून घ्यायचं. आपण आता वाटण बनवून घेऊया हे सगळं थंड झाल्यानंतर. तर चला आता आपण एक पौरी तेल टाकून घेऊ आणि चौकड लावून घ्यायचं, चिकन टाकून घ्यायचं, थोडा असा हलवायचा आणि नंतर दोन शिट्या करून घ्यायच्या, नंतर तडका मारायचा. मग आपण जे वाटण बनवलं होतं ते. तर आता ही दोन वाट्या मी पाणी घेतलेलं आहे, गरम करून घेतले, हे मी आता टाकून घेते आणि ढक्कन लावून दोन शिट्ट्या करून घेते. आता आपल्या ह्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता मी ही खाली उतरून ठेवते. तर असं आता हे वाटण थंड झाल्यावर आपण वाटून घ्यायचं. आता हे दोन शिट्ट्या करून घेतल्या होत्या. आता आपण आता आपण मी टोपण काढून घेतले. आता आपण फोडणी देऊया. सव्वाशे ग्राम तेल आहे, हे वाटण करून घेतलं होतं. हे हा मसाला आहे, असा आपण घ्यायचा, व्यवस्थित परतून घ्यायचा.
असं व्यवस्थित तेल सुटूपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मग नंतर चिकन मसाला आणि लाल तिखट टाकायचं, जे आपलं घरचं आहे काळा मसाला. तर आता आपलं हे तेल सुटलेलं आहे. तर आपण आता हा थोडासा आपला चिकन मसाला आपण अगोदर पण थोडासा टाकलेला होता, हा थोडासा असा टाकून घ्यायचा आणि अजून थोडंसं पाणी टाकून हलवून घ्यायचं. आणि आता हे सगळे टाकून घ्यायचं यामध्ये चिकन मसाल्यामध्ये व्यवस्थित थोडासा शिजू द्यायचं. नंतर थोडंसं पाणी गरम करून मग टाकायचं. तुम्हाला बाबा किती भाजी लागेल दहा लोकांसाठी, तर वाटीनं प्रमाण घ्यायचं, दहा वाट्या. हे असंच पाच मिनटं शिजू द्यायचं मसाल्यामध्ये. बघा किती छान थिकनेस आहे. जर तुम्हाला घट्ट अजून भाजी अशी आवडत असेल तर तुम्ही दोन कांदे अजून एक्स्ट्रा घेऊ शकता, पण अशीच ठीक आहे एवढी. आता मी थोडंसं पाणी गरम करते आणि टाकते त्यामध्ये. ह्याला थोडंसं असं शिजू द्यायचं. तर मी आता हे सगळं पाणी ओतून घेते. हे आपलं मिक्सरच्या भांड्या खंगाळून घेतलेलं पाणी आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता आपण आपल्या भाजी बनत आलेली आहे. तर आपण पाच मिनटं असं स्लो गॅसवर एक उकळी काढून घेऊया. तर आता आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. अशी वरणी कोथिंबीर टाकायची. गॅस बंद करून घेते आता मी. तर आता आपण चिकन खरड बनवून घेऊया. आणि गॅसवर मी आता कढई ठेवते आणि हे आपण खोबरं वगैरे सगळं फ्राय करून घेऊ आणि वाटण बनवू. तर दाखवते मी आता कसं बनवते ते. हे दहा लोकांसाठी प्रमाण आहे, दोन किलो चिकन. तर आता आपण ही ग्रेव्ही बनवून घेऊया. आता मी गॅस चालू करून घेतला. ही कढई ठेवते, थोडंसं तेल टाकून घ्यायचं असं. हे खोबरं आहे, ओलं खोबरं, एक नारळ, थोडासा नारळ परतून झाला की मग टोमॅटो टाकायचे. तर आपलं जर खोबरं तळत आहे तोपर्यंत आपण चिकनला हे लावून घेऊया, हळद आणि अद्रक लसूण पेस्ट. त्याच्यात मी दीड चमचा नमक टाकलेला आहे, एक चमचा हळद. तर हे असंच ठेवायचं आपण दहा पंधरा मिनिट. हे खोबरं बघा आता असं काढून घ्यायचं आपण. खोबरं म्हणजे ओलं नारळ. लगेच आपण मिरची टाकून घ्यायची. हे असं लालसर थोडंसं काढून घ्यायचं, त्यामध्येच मिरची टाकून घ्यायची अशी. आता आपण टमाटर टाकून घेऊ. मी असंही टमाट्याचं बी काढून घेतलेलं आहे धुवून स्वच्छ. मिरची जास्त भाजू द्यायची नाही, पन्नास टक्केच भाजू द्यायची. म्हणजे पुन्हा ग्रेव्हीमध्ये आपल्या थोडीशी अंगठ्या पाण्यातच चिकन शिजते ना, मग त्यामध्ये पण आपली मिरची फ्राय होते. ह्यामध्येच कोथिंबीर बी टाकून घ्यायची अशी.
हे वाटण सगळं थंड झालं की वाटून घ्यायचं आपण. हे असं सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि थंड करायचं आणि वाटून घ्यायचं. आणि कांदा आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकायचा नाही, फोडणीला टाकायचा. कांद्याची ग्रेव्ही नाही यामध्ये, फक्त टमाटर आणि ओल्या नारळाची ग्रेव्ही. तर आता मी हे काढून घेते. हे थंड होऊ द्यायचं, एक पाच मिनिटं असंच राहू द्यायचं, नंतर वाटून घ्यायचं. तर आता आपलं हे वाटण थंड झालेलं आहे, हे साहित्य भाजलेलं. आता हे मिक्सरमध्ये टाकून आपण वाटून घेऊया. तर आता आपण एक कांदा घेतला होता, ती कट करून घ्यायचा आणि फोडणीला टाकायचा, ग्रेव्हीमध्ये कांदा टाकायचा नाही. हे तीन पवऱ्या तेल टाकते मी आणि वजनी सव्वाशे ग्राम तेल आहे, हे तुम्हाला लागेल तसं टाका, एवढं बास होते तरी. हे आपण अद्रक लसूण आणि हळद लावून ठेवलं होतं, पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे. आता आपण ही कांदा टाकून घ्यायचा. कांदा फोडणीलाच टाकायचा, ग्रेव्हीमध्ये टाकायचा नाही. आणि जास्त कांदा पण वापरायचा नाही हिरव्या मिरची म्हणजे ठेस्याच्या चिकनला. व्यवस्थित लालसर झालं की मग ही आपली ग्रेव्ही टाकून घ्यायची हिरव्या मिरचीची, खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर. तर आता आपला कांदा लालसर होत आलेला आहे, थोडा अजून थोडा लाल होऊ द्यायचा. तर आता बघा तुम्ही कसा छान कांदा झालेला आहे आपला गोल्डन. तर यामध्येच आपण ही ग्रेव्ही टाकून घ्यायची. जोपर्यंत आपला मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत फ्राय करायचं. तर आपला हा आता मसाला थोडं थोडं तेल सोडत आहे, जास्त पण तेल सुटकीपर्यंत काही करायचं नाही, कारण आपल्याला फक्त मसाल्यातच चिकन शिजवायचं, ह्यामध्ये पाणी टाकायचं नाही. हे आता असं व्यवस्थित हलवून घ्यायचं, पण ऑटोमॅटिक मसाला तेल सोडते. हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं. तर आता आपण थोडासा गॅस स्लो करून ह्याच्यावर थोडंसं असं पाणी ठेवायचं, परत ते पाणी वतायचं नाही, नुसतं ठेवायचं, कारण पाणी वर ठेवल्यानंतर खाली असं घामेजून थेंब तयार होतात आपोआप. हे असं स्लो गॅस करून अर्धा तास शिजू द्यायचं आणि नंतर बघायचं किती शिजले. तर हे असं पाणी ठेवायचं, म्हणजे पाण्याला घाम सुटून खाली पाण्याची थेंब ऑटोमॅटिक पडते, पाणी वतायचं नाही. बघा ह्याच्यात ऑटोमॅटिक ग्रेव्ही कशी बनलेली आहे, अशी ग्रेव्ही बनते. नुसतं ग्रेव्हीमध्ये शिजू द्यायचं, कमी जास्त गॅस करत करत, अजिबात पाणी टाकायचं नाही. आमच्या पाण्यामध्ये चिकन शिजलं जाते. चिकन खर्डा खूप छान आहे रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. असंच हे वरी ठेवायचं, थोडासा गॅस स्लो करायचा आणि होऊ द्यायचं. तर हे आपण झाकण काढून बघूया. बघा आमच्या आमचंच पाणी बनलेलं आहे, आपण एक थेंब सुद्धा पाणी टाकलेलं नव्हतं. असं अधूनमधून फक्त हलवायचं थोडंसं.
बघा अंगच्या पाण्यात शिजत आहे. थोडंसं असं हलवून घ्यायचं. आता काय करायचं आपण, आता हे आपलं चिकन शिजलेलं आहे, थोडंसं काढून बघायचं शिजले का ते बघण्यासाठी. आणि नंतर हे झाकण वरचं ठेवायचं नाही, असं स्लो गॅसवर ठेवायचं, म्हणजे हे जे पाणी झालेलं आहे ते आटते. तर बघा आता आपलं हे बनलेलं आहे. तर मी प्लेट करते. तर आता बघा आपलं हे चिकन बनवून झालेलं आहे, ठेचा चिकन. तर आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता असं वरून आपण मस्त अशी कोथिंबीर टाकून घेऊया. बघा मस्त बनली आहे ना रेसिपी, तर नक्की करून बघा. खर्डा चिकन खूप सोपी पद्धत आहे. मी दाखवलेलं साहित्य अगोदर व्यवस्थित बघून घ्या आणि बनवा. खूप सोपी रेसिपी आहे. बघू शकता नुसत्या अंगच्या पाण्यामध्येच किती छान आपलं चिकन शिजलेलं आहे, एकदम मस्त आणि लुसलुशीत. आता आपण ज्वारीची भाकरी मस्त बनवूया. बघा कशी बनवते मी ज्वारीची भाकरी. तर आपली परात हलवणी म्हणून असा काहीतरी कपडा टाकून घ्यायचा खाली, अशी परात ठेवायची. पीठ चाळून घेते, ज्वारीचं पीठ आहे हे. असं चांगलं मळून घ्यायचं पीठ, असं पीठ मळून घ्यायचं. असं दोन हाताने पण मळता येते. असं असा उंडा बनवून घ्यायचा. तर आपली ही भाकरी केलेली आहे. आता आपण मी अशी टाकून घेते, अशी दोन हाताने टाकायची. तर असं हे असं पाणी थोडं सुकलं की भाकर पलटून घ्यायची अशी. तर बघा आता आपली ही भाकर किती मस्त टुम फुगलेली आहे. अशी उलटा पलटा करायची, मस्त अशी भाजून घ्यायची. तर मी काढून घेते आपली बनली. आता ही आपली बनवून झालेली आहे. तर आता आपण हे प्लेटात काढून घेऊया. ही आता आपली ही पातळ भाजी दहा लोकांच्या प्रमाणामध्ये आहे. चिकन खर्डा, काळ्या मसाल्यातला रस्सा चिकन बनवून नक्की बघा, खूप खूप छान रेसिपी आहे. आपला हा रस्सा आहे आणि हे आपलं चिकन ठेचा. असं मस्त वरून कोथिंबीर टाकून घ्या. हा कांदा, लिंबू आणि ही आपली ज्वारीची भाकरी. ही आपली चिकन थाळी, भाऊबीज स्पेशल चिकन थाळी नक्की बनवून बघा. चिकन खर्डा आणि काळ्या मसाल्यातले चिकन खूप इझी आणि सोपी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दहा लोकांच्या प्रमाणामध्ये हे प्रमाण होतं, तुम्ही नक्की ट्राय करा.